शेतातून तोडून आणायची आणि हातात द्यायची.
वाघ आहे. जंगलामध्ये प्राणी आहेत, वाघ आहे, बिबट्या आहे, माहिती नाही, पण आहे भरपूर. कसं काय मंडळी, नमस्कार. पुन्हा एकदा आपण एका नवीन ॲडव्हेंचरसाठी चाललो आहे नवीन वर्षामध्ये. आज पहिलाच दिवस आहे 2026चा आणि आम्ही जानेवारी सुरू झाला असताना पण आज एका वॉटरफॉलला चाललो आहे. आणि ह्या दिवसात चालू असणारा वॉटरफॉल म्हणजे कुंभे वॉटरफॉलच्या खाली जो दुसरा वॉटरफॉल आहे चनाट गावामध्ये, तर त्या वॉटरफॉलला आपण आज चाललो आहे. खरं तर प्रवास कालच सुरू झाला होता आणि निघता करता लेट झाला, त्याच्यामुळे आम्ही हा जो स्पॉट आहे हिरडसच्या बाजूचा, भाटघर डॅमची जी बॅकवॉटर आहे, तर तिथे हिरडसच्या बॅकवॉटरला इथे हा ब्रिज लागतो आणि त्या ब्रिजच्या जवळच आम्ही रात्री कॅम्प केला होता. आणि अंधार असल्यामुळं आम्हाला जास्त काही रेकॉर्ड करता आलं नाही सुरुवातीला काल रात्री. सकाळी आत्ता उठलो आहे, आंघोळ वगैरे झाली, मस्तपैकी याच वॉटरमध्ये पोहलो, सकाळी आंघोळ इथेच केली. त्याच्यानंतर नाश्ता तयार केलेला आहे, आता नाश्ता करणार आहे आणि वरंधा घाटामध्ये जाणार आहे आपण. तिथे काही ड्रोन शॉट घेऊया, बघूया घाटाचा व्ह्यू कसा दिसतोय, तिथून आपल्याला कोणकोणते किल्ले दिसतात ते पण बघू आणि तिथून मग आपण डायरेक्ट जाऊया चनाटला. नाश्त्याला मॅगीच्या ऐवजी रात्री उरलेल्या भातानेच यावेळेला नंबर मारला होता. नाश्त्यानंतर बनी सरांनी गरमागरम कॉफी बनवली. या बॅकवॉटरच्या जबरदस्त सीनसोबत आम्ही ती कॉफी एन्जॉय केली.
आणि रात्री घातलेला पसारा पुन्हा एकदा आवरायला घेतला. <laughs> कॅम्पिंगचा खरा आनंद हा टेंट लावण्यात आणि तो पुन्हा आवरण्यातच असतो बरं का. आणि हो, आमच्याकडून तयार झालेला कचरा आम्ही पुन्हा एकदा गोळा केला आणि तो आम्ही आमच्यासोबतच कॅरी केला. आपल्या सह्याद्रीमध्ये सुखाच्या शोधात येणाऱ्या प्रत्येकाने ही सवय लावून घ्यावी. काल या स्पॉटला आपण कॅम्प केला होता आणि इथे गाडी लावली होती. जर तुम्ही कारने आला तर तुम्हाला कार इथे पार्क करायला जागा आहे पाठीमागच्या बाजूला, आणि इथं आरामात 2-3 टेंट लावता येतील. समोर जबरदस्त असा व्ह्यू आहे धरणाचा आणि या बाजूला ब्रिज आहे आणि इथून पलीकडच्या बाजूला एक गाव आहे. तर त्या गावाचं नाव एक्झॅक्टली माहिती नाही, पण हा जो एरिया आहे तो हिरडोशी किंवा हिरडस असा काहीतरी तो एरिया आहे एक्झॅक्टली. आणि इथं बाहेर स्नॅक्ससाठी एक शॉप पण आहे. तर आता आपण निघतोय वरंद्यासाठी आणि आता वरंद्यात जाऊन बघूया. मावशी, इथं गावाचं नाव काय इथल्या?
कारुंगण वारवण.
कारुंगण वारवंड.
या साईडला कारुंगण, या साईडला वारवण.
इकडं वारवंड आहे आणि इथं ब्रिजच्या राईटनं हा रोड जातो, वारवंडला जातोय तो, कारुंगणला जातोय, इकडे वारवंड आहे.
कारुंगण. हा, वारवण तर तिकडे.
आणि हा बस स्टॉप आहे, इथं बस पण येते. सकाळी 7:30ला बस आहे मला वाटते, 7:30च्या आसपास ना, 7ला ST इथपर्यंत येते ना?
बस नाही आहे आम्हाला. ST येते एक, पण ती सकाळी 7ला जाते इकडून, संध्याकाळी येते, सकाळी जाते.
हां हां हां, सकाळी जाते.
आम्हाला बस नाही आहे. हा रोड आता
रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे बस इथे एक्झॅक्टली येत नाही आहे. कारुंगणचा हा बस स्टॉप आहे आणि रूटला आता रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे बस खूप कमी जात आहेत. आणि इथं मावशी आहेत, मावशींचा स्टॉल असतो, तर स्ट्रॉबेरी वगैरे आहेत त्यांच्याकडे. हे स्ट्रॉबेरी कुठल्या इथं पिकवलेलं आहे?
आपली स्वतःची. हा.
जबरदस्त. आणि कसं काय रेट आहे ह्याचा?
रेट ही 200 पाव किलो आहे, 800 रुपये किलो आहे.
बरं, ही 100 रुपयाची द्या खायला.
ही 400 रुपये.
तर मावशींचा स्टॉल आहे, आवर्जून इथं भेट द्या. आणि इथं तुम्हाला फ्रेश, अगदी महाबळेश्वरपासून बरेच लांब असले तरी इथे तुम्हाला फ्रेश स्ट्रॉबेरी पाहायला मिळेल, खायला भेटेल.
एकदम फ्रेश आपली शेतातून तोडून आणायची आणि हातात द्यायची. आपली काही अडचण नाही किंवा ही शिळी काढून ठेवले कालचे आजचे असं नाही आहे.
व्यापाऱ्याकडचा माल नाही आहे, शेतकऱ्याचा माल आहे. त्यांनी शेतीत पिकवलेलीच त्यांनी स्टॉल लावून इथं विकलेले. तर नक्की ट्राय करा
महाड रोडलाच आहे.
महाड रोडला. चला येतो आजी.
या.
दुपारची जवळपास 1 वाजत आली आहे आणि आता येऊन पोचलोय वरंधा घाटाच्या व्ह्यू पॉईंटला. समोर पलीकडे जो दिसतोय तर तो हा वरंधा घाट आहे आणि जो घाट आहे तर तो त्या घाट्यामुळं कावळा किल्ला जो आहे तर तो विभागला गेला आहे. अलीकडचा डोंगर हा पण कावळा किल्ल्याचाच भाग आहे आणि त्याच्या पलीकडे जिथून मध्ये खिंडीसारखा भाग दिसतोय तिथून पलीकडे ट्रॅव्हल्स मारून आपण घाट खाली उतरतो. वरंधाचा घाट ॲक्च्युअली तिथून सुरू होतं आणि पलीकडच्या बाजूचा पण कावळ्या किल्ल्याचाच भाग आहे या बाजूचा. तर या बाजूला हा जो पूर्ण वरंधा घाटाचा व्ह्यू आहे तर तो आपण ड्रोनमध्ये कॅप्चर करूया आणि बघूया कसा व्ह्यू भेटतोय. खरं तर वातावरण हेजी झालंय जरा, त्याच्यामुळे जास्त इथून जे किल्ले वगैरे दिसतात आपल्याला तर ते किल्ले दिसणं कठीण आहे आजूबाजूचे. पण आमच्या बणी सरांच्या म्हणण्याप्रमाणे इथून 4 किल्ले दिसतात, बरोबर?
राजगड तोरणा वरंद्यातूनच दिसतो आणि थोडासा वर ड्रोन फ्लाय केला की रायगड पण दिसतोय.
रायगड पण दिसतो तिथून आणि तिथून रायरेश्वराचं रायलिंग पठार पण दिसतं, सॉरी लिंगाण्याचं टोक पण तिथून दिसतं.
राजगड या साईडला इकडे आणि तोरणा इकडे. लिंगाण्याचं टोक.
कारण आपण त्यावेळेला अजून नाही मडेघाटवरून बघितला होता तो.
मड्याघाटवर नाव सुळका
मडेघाटवरून आपल्याला नावीन सुळका दिसला होता. जो सुळका आहे कावळ्या किल्ल्याच्या राईट साईडला, तर तो सुळका आपल्याला दिसतो, नावीन सुळका म्हणून जो आहे तो. आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आता फक्त दिवस माथ्यावरती आलाय, त्याच्यामुळे बघूया आता ड्रोन शूट कसं भेटतंय आपल्याला ते. फायनली वरंद्याच्या व्ह्यू पॉईंटला येऊन थांबलोय आपण. पाठीमागे कावळा किल्ला लेफ्ट साईड, पलीकडे राईट साईड, दोन्ही बाजू दिसत आहेत आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आता इथं पाठीमागे स्पॉट आहे जिथं गाड्या लागल्यात पाठीमागे, तर त्याच्या पलीकडे काही हॉटेल आहेत, तिथं चहा नाश्त्याची सोय होते. जर तुम्हाला सीन एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही व्हॅली साईडला येऊन जरा वेळ बसू शकताय कठ्ठ्यावरती आणि व्ह्यू एन्जॉय करू शकता. खालची जी व्हॅली आहे, दरी आहे, ती खूप खोलगट आहे अशी आणि ह्याच्यात उतरायला नाही येत ना म्हणे काय म्हणजे कावळ्याच्या पलीकडच्या बाजूने,
तिकडून खालूनच गावात कावळ्याच्या पलीकडे
अच्छा गावातूनच, म्हणजे घाट पार करून खाली जायचं. कारण कातळ तुम्ही समोर बघा, जी हाईट आहे ह्याची डेप्थ आहे ती खूप जास्त आहे आणि कातळ एकदम असे सरळ सोडत, त्याच्यामुळे चढणं कठीण.
तोरणा राजगडचा पण दिसतो.
म्हणजे पाठीमागच्या बाजूला हा जो व्हॅलीचा व्ह्यू आहे त्या व्हॅलीच्या व्ह्यूमध्ये आपल्याला राजगड आणि तोरणा इथून दिसतात.
ड्रोनचा व्हिडिओ ॲड करू त्यात दिसेल.
आणि जर आपण घाट उतरायला चालू केला पलीकडच्या बाजूने, कावळ्याच्या दोन्ही डोंगरांच्या मधून जर पलीकडे गेलो तर आपल्याला रायगड दिसतो म्हणजे, बरोबर?
इथून ड्रोनवर फ्लाय केला तरी रायगड दिसतो.
हां, आता बघूया, कारण वातावरण खूप हेझी झाले दिसतेच तुम्हाला ते. ह्याच्यात आपण ट्राय करू, ड्रोन फ्लाय करू आणि बघूया व्ह्यूमध्ये आपल्याला काय काय दिसतंय अजून जरा वरती गेल्यानंतर.
बऱ्यापैकी ड्रोन शूट घेतला आहे आपण, जो तुम्ही आत्ता एन्जॉय पण केलेला आहे. आणि आता आपण निघतोय चनाटकडे. तर आता डायरेक्ट भेटूया चनाटच्या बेस पॉईंटला. वरंद्यातून उतरता करता बराच वेळ गेला. मानगावमध्ये गेलो, पुन्हा आजसाठी जे जेवण बनवायचं आहे त्याची खरेदी केली. काल जेवढं काही घेतलं होतं ते सगळं संपवलं. चालेल चालेल, वाघ आहे. आजी बोलतात वाघ आहेत, कातळावर बसायला वाघ येतात म्हणे तिकडे. हीच असेल ना राईटची वाट? येस. तर वरंद्यातून उतरता करता बराच वेळ गेला. त्याच्यानंतर मानगावात पोचलो आणि मानगावातून एक मित्र जॉईन करणार होता. वाट बघितली पण काही कामाचा इश्यू आहे थोडा, त्याच्यामुळे येणं कॅन्सल झालं आहे. तर आता आम्ही वाट बघून शेवटी चनाटमध्ये पोहोचलो आहे आणि आता दिवस मावळतीला गेला ऑलमोस्ट. पाठीमागचं चनाट गाव आहे आणि हा जो समोर दिसतोय जंगल, त्याच्या पलीकडची जी डोंगररांग आहे, सगळ्यात बेस्ट म्हणजे हा जो सुळका दिसतोय वरती टेकडीचा त्याच्या डाव्या हाताला चनाट वॉटरफॉल आहे. तर तिथे निघालोय आता आपण. बघूया पोचता पोचता कदाचित अंधार होईल. आपल्याला आता टेंट सेट करायचा आहे. एक्सपेक्टेशन तर खूप कमी आहे तसं पाणी असेल म्हणून, पण बघूया किती पाणी आणि कसं करता येते आपल्याला ते. ऑलमोस्ट फुली पॅक्ड आहे तिघं पण. ठीक आहे, आता बघूया पोचूया चनाटला. आजी हीच वाट आहे ना?
हा, हीच वाट.
सरळ एकच वाट आहे ना?
सरळ एकच.
किती वेळ लागतो?
नाही, अर्धा तास लागेल.
अर्धा.
त्या आजी म्हणत होत्या वाघ येतो तिथं.
तिथं नाही वाघ येत, इकडं खालीच असतो. या तुमच्या आवाजाने तो वाघ पळाला वरना.
कुठला
हा का
हा, हो, बिबट्या असतो.
बिबट्या असतो का पट्टेरी वाघ आहे?
वाघ आहे की बिबट्या?
बिबट्या.
बिबट्या.
हा, बिबट्याचं काय नाही मग.
हा, बिबट्या नाही काय करत, रोज गावातला असतो खाली.
होय.
हा का?
हा, वर नाही.
बर बर बर.
हा, चालेल चालेल आजी, thank you मावशी. हा,
खाली बिली कुठं गेली का बा?
सरळ जायचंय ना?
चालेल चालेल.
त्या तिकडे पड्याचा कोपरा दिसतोय ना, ते तिकडे पायथ्याला तिकडून जायला लागेल.
हा हा,
बर बर.
चालेल चालेल चालेल, येतो.
मॅप लावलाय.
Thank you. मग ऐक ना, मगाशी मला वाटलं की त्या मावशी चेष्टा करतायत की वाघाकडे जाचाल म्हणून, आणि नाही, वाघ वाघ म्हणजे बिबट्या आहे, बिबट्या आहे.
Pradeep, ती पिशवी घे ना हातात. पिशवी बघ तुझ्या हातात.
आणि हा बघूया बिबट्याचं दर्शन होतंय का. ए अरे, हातेरी घेतली का आपली?
हा, तुझ्याच पिशवीतच आहे, हातात पिशवी इथं.
हा, सेफ्टीची थोडीफार काळजी घ्यायला लागते. मस्त ॲम्बियन्स आहे, गोंगट नाही काय नाही. एक ट्रेकर ग्रुप होता अगोदर आतमध्ये, तो रिटर्न आला. त्यांना साप दिसला होता कोणता तरी, ते घाबरले होते, त्याच्यामुळे त्यांनी प्लॅन कॅन्सल केला आणि पटकन माघारी आले. आम्हाला पण त्यांनी सांगितलं होतं की नका जाऊ म्हणून, साप आहेत तिथं. आणि येता करता मावशी पण म्हणाले की वाघ आहे. <laughs> बघूया. इथं रिबीन दिसलं एक, हाच ट्रेल आहे आणि मंदिर पण दिसतंय एक समोर. बघूया. एक 15 ते 20 मिनिटाची पायपीट केली आहे आणि ऑलमोस्ट पोहोचलोय चनाटला. जॅकेट ठेवायला बॅगमध्ये जागा नव्हती, त्यामुळे घातले आणि भयंकर गरम होतंय, नुसतं घामाघूम झालं शरीर सगळं. खूप खूप काही करायचं आहे आणि उद्या मॉर्निंगला आजच्या जेवणाचा व्हिडिओ कदाचित शूट नाही करता येणार आहे. आणि जंगलामध्ये प्राणी आहेत, वाघ आहे, बिबट्या आहे, माहिती नाही, पण आहे भरपूर. रानडुक्कर पण आहे. 2-3 ठिकाणी झाडाच्या मुळ्या उकरलेल्या दिसल्या. पोरं लांब पुढे गेले, एकटाच राहिलो मागं. ड्रोनची बॅग मी आणि बरेच सामान आहे त्याच्यामध्ये. कुंडामध्ये पाणी आहे का नाही ह्याची गॅरंटी नाही आहे, पण काय चनाट चेकलिस्टमध्ये होता आणि योग आत्ता आलाय, तर मग येऊन पोचलोय आम्ही. खूप भारी भारी फॉरेस्ट आहे, दाट झाडी एकदम. गावातली लोकं चांगली आहेत. येताना एक पाटी पाहिली होती की चनाटला फॉरेस्टचे अधिकारी म्हणजे फॉरेस्ट ऑफिसने आणि ग्रामस्थांनी चनाट जो आहे तर तो चनाटचा वॉटरफॉल जो आहे तर तो बंद केला आहे ट्रेकर्ससाठी किंवा पर्यटक जे येतात त्यांच्यासाठी.
आम्हाला वाटलं तो खूप जुना असेल. आम्ही आलो गावात, विचारणी केली अगोदर की जायला परमिशन आहे का, की खरंच काय इश्यू आहे इथे पोचण्यासाठी. जर कचऱ्याचा विषय असेल तर आम्ही जिथे कुठे जातो तिथं अजिबात कचरा करत नाही. जेवढा झालेला कचरा आहे तो घेऊन आम्ही कॅरी करतो रिटर्न जाईपर्यंत. मग ते गावातल्या काकांना एका विचारलं, त्यांनी म्हणले की यंदा एका टुरिस्टची डेथ झाली होती इथं त्या स्पॉटला, वॉटरफॉलच्या. नेचरसोबत म्हणजे असं एक्सप्लोअर करताना, आनंद घेताना थोडी काळजी आपण पण घ्यायची असते. काही गोष्टी असतात अनसर्टन, चुकून ती एक झाली आणि त्याच्यामुळे मग दुसरी एखादी जीवितहानी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी तो बोर्ड लावला आहे, बॅनर लावला आहे मंदिराला की चनाट जो आहे तर तो ट्रेकरसाठी बंद आहे. पण ते ॲक्च्युली त्या सीझनपुरतं होतं, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनपुरतं होतं. ऑक्टोबर दसऱ्याच्या नंतर सीझन म्हणजे 4 महिने तो चालू असतो वॉटरफॉल सेफली एक्सप्लोअर करण्यासाठी, आनंद घेण्यासाठी त्याचा. तर त्यांनी सांगितलं की मग आत्ता तुम्ही जा, काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त काळजी घ्या, कारण काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे की इथे वाघ आहे आणि काहींचं म्हणणं आहे की बिबट्या आहे, पण सगळ्यांचं म्हणणं आहे की काही ना काही आहे इथे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक जा आणि काळजीपूर्वक या. आणि खरंच खूप दाट असं जंगल आहे, आजूबाजूला फक्त अशी प्राणी पक्ष्यांची कुजबूज ऐकू येते, झाडात एखादा हल्ल्याचा चालल्याचा आवाज येतोय. पण आपण काय कोणाला त्रास द्यायला नाही आलो. हे त्यांचं घर आहे, आपण पाहुणे 1-2 दिवसाचे, आपण राहायचं गुपचूप आणि निघायचं. ड्रोन आणलाय शूट करायला चनाटचा, आता बघू पाणी आहे का नाही. नदीचं पात्र लागलंय. आता हा जो वॉकिंग ट्रेल होता असा पायवाट ते इथं संपते. आता नदीत उतरायचंय, तीव्र उतार आहे, गाड्या सावकाश उतरवायला लागणार आहेत आपल्याला. सरळ उतरायच्या ऐवजी क्रॅब वॉक करायचा, उतार जास्त असेल तर. वाकडा वाकडा चालायचा खेकड्यासारखा, त्याने पायाला त्रास होत नाही, अचानक गुडघ्यावर प्रेशर येत नाही. आणि ज्यावेळेला चढाई करायची असते त्यावेळेला डॉंकी वॉक करायचा, गाढवागत चढताना तिरकं तिरकं झिगझॅग फॉर्मेशनमध्ये चालायचं.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आपल्या वॉटरफॉलचं जे आज डेस्टिनेशन होतं चन्नाट, तर तिथे पोचलोय. भाजी बनवायची आपल्याला, मटर, आलू मटर बनवायचे, तर त्याच्यासाठी पाण्याजवळ आलो होतो. समोर पाणी आहे आणि या पाण्यात आता भाजी धुवायची होती, पण अचानक लक्ष गेलं आणि आजपर्यंत मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा खेकडा इथे बघितलाय. तो इतका मोठा आहे ना की वजन केलं तर अर्धा पाऊण किलो नीट भरल तो. आणि त्याला एवढं मोठं व्हायला तो भरपूर वर्ष गेले असतील. काळ्या पाटीचा हा भला मोठा खेकडा आहे. सुप्रभात मंडळी. तर काल आम्ही इथंच चनाटच्या वॉटरफॉलच्या जस्ट बेसला कॅम्प केला होता. पाठीमागे टेंट लावलाय आणि जेमतेम पाणी आहे, जेवढं एक्सपेक्टेशन होतं तेवढं तर पाणी आहे. आता बघूया आजूबाजूच्या निसर्गाचा एक ड्रोन शॉट घेऊन बघूया आपण वरून व्ह्यू कसा दिसतोय ते.